धनगरांना आरक्षण द्यावं अशी मागणी काही लोकांनी केली तर त्या बैठकीत ते आपलं सरकार होत इंदूरच ते नेहरूचे दोष त्यांनी विरोध केला आम्ही काय म्हणले मागा मारासारखा आहे का आम्ही आम्ही काय भीक मागे आहे का आम्हाला आरक्षण नव्हतो त्याच्यावर बाबासाहेबांनी एक तास भाषण केलेलं आहे की तुम्ही राजे असाल पण खेड्यापाड्यातला धनगर समाज कसा जगतोय हे डोळे उघडून एकदा बघा आणि धनगर समाजाला आरक्षणाशिवाय घट्टंतर नाही हे बाबासाहेबांनी सांगितलं घटना सांग ते अन्न टाके नाही सांग घेऊन ठेवलंय की सर म्हणजे आपलाच माणूस आपल्याला विरोध खरं म्हणजे त्याने गप्प बसले असते काय बिघडलं नसते पण बसले ना बोलले ते बाबासाहेबांनी खोडून काढ आणि त्याच्यामध्ये धनगर तत्सद जमातीला आम्ही जेवढं आरक्षण देतोय तेवढं धनगरांना द्यायला पाहिजे आता तत्सद जमातीमध्ये आदिवासी आले तर आदिवासींना साठ टक्के आरक्षण आहे तर आपल्याला साठ टक्के द्यायला पाहिजे लोकसंख्या त्यांच्यापेक्षा आमची जास्त असली तर टक्का वाढवून द्यायला पाहिजे हे गणित असताना ह्याच्या मागे लागायच्या ऐवजी आमची माणसं कुठं म्हणजे जेव्हा चौदा साली साहेबाने मिटिंग घेतली हे सचिव सगळे बोलवले आणि त्यांना विचारलं आत्तापर्यंत किती वेळा धनगर आरक्षणाचा प्रश्न आला म्हणजे विधिमंडळात तर सोळा सतरा वेळा मग प्रत्येक वेळी तुम्ही देता येणार नाही असं का त्यांनी उत्तर असं दिलं की जसा प्रश्न आला तसा उत्तर प्रश्न काय आले धनगर समाजाचा अनुसूचित जमाती समावेश करून अनुसूचित जमातीचं आरक्षण धनगर समाज येणार आहे असा प्रश्न आता अनुसूचित जमाती धनगर समाज नाहीच आहे धनगर समाज ही वेगळी आहे कॅटेगरी आणि अनुसूचित जमाती म्हणजे आदिवासी ना बरोबर आहे का जमाती म्हणजे आदिवासी तेव्हा त्या मुद्द्यावर एकोणीस वेळा हा आधीच्या वर्षात प्रश्न उडून लावलेला आहे ते मला असं मग म्हणजे आता काय करायला पाहिजे आता म्हणणं की कमिशन नेमातील लोकांचं आणि धनगर समाजाला किती अडचण द्यायचं ठरवा ते कमिशन नेमायचं आणि त्याच्याकडनं आरक्षण फिक्स करायचा निर्णय झाला तीस हे मग मी जुलै मध्ये तीस जूनच्या आठ कोणा इलेक्शन होत्या हा निर्णय झाला आणि त्या दिवशी रुपना अप्पाना आमदार झाले म्हणून त्यांचा सत्कार होता त्यांच्या गावामध्ये त्यांचा सत्कार असताना त्यापेक्षा आणि आमचा विरोध आहे म्हणजे याला धनगर समाजाचं आरक्षण तुम्ही मान्य करू त्याला विरोध आहे आणि हा सगळ्या नारा म्हणजे पवारसाहेब पवारांचा खेळ आहे धनगर समाजाला गंडवायचा आपण जरा थांबा आपण बसूया आणि चर्चा करूया चर्चा झाली नाही आमचं समाधान दुसऱ्या दिवशी मारुती पाटील डॉक्टर ज्यांच्या घरी मिटिंग त्यांचा मला फोन आला की आम्हाला तुमच्याशी बोलायचं या म्हणलं चौक दिगजन चौंडीला आले त्यांना ही भूमिका समजावून सांगितली म्हणजे तुम्ही असं हौतूक करू नका माहिती घ्या आपली लोकसंख्या आणि त्याप्रमाणे आरक्षण किती मागायचं हे ठरवा आणि बारामतीमध्ये काय म्हणत जाऊया मंत्रालयावर त्यांनी ऐकून घेतलं म्हणजे तुमचं म्हणणं ऐकण्यासारखं आहे मी गेले सगळ्यांना सांग आणि सांगितलं पुन्हा त्याचं परत काय उत्तर नाही आणि बारामती मार्च निघालं फोन म्हणून ते देत नाही भेटल्याशिवाय राहत नाही आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं ते म्हणजे माझ्या दारातून माझं बाप काढत आहे तर घ्या कुणाकडे घेत मग तो ठर भेटला फडणवीस पहिल्या मिटिंगमध्ये तुमचं आरक्षण आण नाही त्याला विचार की पहिली मिटिंगमध्ये गवा व्हायचं आहे जिवंत असताना का मेल्यावर अरे बघत बघत दहा वर्ष केली ना पहिली मीटिंग म्हणजे ज्याच्यावर विश्वास ठेवायला नको त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवतोय आणि ज्याच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे त्याच्यावर ठेवतो असे आपल्यावर तेव्हा आपण सगळेने जरा बळ बांधूया आता घोडं मैदान लांब नाही मुख्यमंत्री काही निर्णय घेतो म्हणतात पाच सात दिवस थांबूया आणि पाच सात दिवसात जर अनुकूल निर्णय झाला तर ठीक नाही झाला तर करो आंदोलन होता काय आदरणीय आपण आपली भूमिका या ठिकाणी सविस्तरपणे मांडलेली आहे मार्गदर्शन केलेलं आहे आणि आपण आहे की एकदा फडणवीसांना विचारा म्हणजे पहिली मीटिंग तुझी कधी आहे ती आणि ही हा प्रश्न विचारण्यासाठी निश्चितच आपल्या आपल्या अप, सोबत असतील असे मी आशा बाळगतो आणि आप्पा या ठिकाणी आले आपल्या आंदोलनामध्ये सहभागी झाले त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो धन्यवाद आम्ही आंदोलनात पहिल्यापासूनच आहे तुम्ही दुकान मांडलं त्याच्या उद्याला आलो